अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या दत्त मंदिर बसस्टॉपजवळील देशी दारू दुकानाबाहेर दारूच्या नशेत एका इसमाच्या डोक्यात लाकडी दांडा टाकून खून झाल्याची घटना मंगळवारी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास घडली आहे. उंटवाडी परिसरातील गणपत घारे असं मृत झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. गणपत घारे आणि समोद कोर हे दोघेही देशी दारू दुकानासमोर दारू पीत बसले होते. दरम्यान किरकोळ कारणावरून यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली आणि या वादात समोद कोर याने लाकडी दांडक्याने गणपत घारे यांच्या डोक्यात जबर मार केला. या मारामुळेच गणपत घारे यांचा जागीच मृत्यू झाला आहे. दरम्यान घटनास्थळी अंबड पोलीस दाखल झाले असून आरोपीला अटक करण्यात आली असून दोघेही दारूच्या नशेत होते आणि नशेच्या अवस्थेतच हा खून झाल्याची माहिती समोर येत आहे.
आज दिनांक आठ सात पंचवीस रोजी साधारणतः पावणे बाराच्या सुमारास त्रिमूर्ती चौक येथे दत्त मंदिराजवळ जे देशी दारू दुकान आहे त्याच्या समोरच दोन लोकांमध्ये मारपीट झाली आपसामध्ये. त्याच्यात मयत गणपत घारे यांना हॉस्पिटलमध्ये नेले असता तिथं त्यांचं मृत्यू घोषित करण्यात आलेला आहे. त्याच्यावरून पोलीस स्टेशन अंबड येथे खुनाचा गुन्हा दाखल करत आहोत. आरोपीला ताब्यात घेतलेला आहे.
तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.